श्री दूर करी तो व्यथा एक सत्यनारायणाजी कथा मुख राजा होता महाथोर तयाची पत्नी होती सुंदर नदी किनारी एकदा त्यांनी घातली एक नौका त्याच मार्गानी नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी होती व्यापारी साधू बाण्याची रीत पाहण्यास आला पूजनाची उल्कामुख त्यास अ चरावे मनोइच्छित फळ मागावे चरणी श्री हरी चला घरासी आला